नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींचं पुन्हा एका नवीनमध्ये सरसे स्वागत आहे. तर आज आहे दिवस दुसरा. तर आम्ही चाललो आहे फणसावर आंघोळीला. तर घरात झालेत खूप माणसं. तर आज आला आहे अमोल पण आला आज मुंबईवरून. तर विचार केला आहे जाऊया फणसाशी आंघोळ करायला. तर तिथं पाणी असतं असं साचलेलं, तिथं आंघोळ करायला चाललो आहे आपण. चौघंजण आहोत. प्रणित पाठून येतो आहे, तो घरी कामं करतो आहे. तर तुम्हाला दाखव दाखवतो जंगलचा रस्ता आहे मित्रांनो, पूर्ण झाडी आहे. तर ते पुढं चाललेत, करवंद वगैरे तोडतात ते लोक पण कालसारखं. कालचा ब्लॉग नसेल बघितला तर बघून घ्या मित्रांनो. तर दात वगैरे घासलेत घरीच. तर इथे फक्त आंघोळ करायची आपल्याला. तर घरी पाणी आहे, टँकर मागवला होता, पण बोललो एक एन्जॉयमेंट आहे, मजा असते. तर अमोल बघा पाठीमागं करवंद तोडतोय. पण मित्रांनो पायवाट किती छोटी आहे आणि हा जंगलाचा अनुभव आपल्या दादामुळे भेटतो अनुभव आपल्याला अनुभवायला. काल पण दादानी खूप सहकार्य केलं आहे आणि आपल्या रणजितनी पण. करवंद बघा किती मस्त आहेत. हे बघा, आपण आंघोळ नाही केले तरी पण खाऊ शकतो आपण करवंद बघा. तर मित्रांनो आपण आलो आहे फणसाशी आंघोळ करायला. हे ते एक झरा आहे मित्रांनो, खूप चांगला झरा आहे. त्या झऱ्यातून पाणी जेवढं तुम्ही काढाल तेवढं पाणी येत असतं. तर ह्या ठिकाणाला फणसाशी असं म्हणतात, कारण की इथे फणसाचं झाड आहे आणि त्या झाडाला पूजले जाते. बघा मित्रांनो पावसाळ्यात काय मजा असते इथे. हा पूर्ण ही पूर्ण नदी आहे. तर बादली आणली, पाणी काढायचं पाठीमागं जाऊन. दादा काढतोय पाठीमागं जाऊन पाणी. आपण एक एक करून आंघोळ करूया. बघा इथं पाण्याचा झरा आहे आतमध्ये. आपल्याला दिसतंय कमी पण पाणी खोल येते जरा. दादा पाणी काढेल. मासे पण आहेत यात. तर मित्रांनो फणसावर आले, तुम्ही बघितलं असेल पाणी. तर एक झरा टाईपमध्ये आहे, जेवढं तुम्ही पाणी काढाल तेवढं पाणी येत जातं. तर आता मी आंघोळ करतोय बघा, असं बादलीमध्ये पाणी भरून. इथं मस्त थंडगार पाणी आहे, तर खूप मजा येते. तर आंघोळ करूया. तर मित्रांनो आता आंघोळ झाली आहे. आता कलमाची झाडं होती पण लागले नाही आहेत कलम. तर सगळ्यांची आंघोळ झाली आहे बघा इथे पाठीमागं. चाललो आहे आता मजा मस्ती करत. आता बाजाराशी जायचे जायचं आपल्याला. तर मित्रांनो आता मी निघाले गुहागरला जायला, फटाके आणण्यासाठी चाललो आहे हळदीसाठी. तर आमची एस टी सुटली, नाश्ता करोपर्यंत आंघोळ करून आलो, कपडे चेंज केले आणि नाश्ता करोपर्यंत आमची एस टी चुकली आहे. दहाची एस टी होती, आता वाजले साडे दहा वाजलेत आणि आम्ही चालत चालत अर्ध्यापर्यंत आलो आणि थकले. ऊन ऊन झालं, खूप ऊन आहे आज. तर फाट्यावर जायचं आहे आम्हाला. तर इथे फणसाचं झाड दिसले पाठीमागे, तुम्हाला दाखवतो फणस. आणि इथं कलमाची झाड आहेत, पण यावर्षी आंबे खूप कमी आहेत.
तर अमोल आणि मी दोघंच चाललो आहे गुहागरला. तर आज पुन्हा गुहागर बीचला जाणार आहे, एक राऊंड मारणार आहे, कारण की अमोल काल नव्हता, मी एकटा होता आणि प्रणित होता. तर आज अमोलला दाखवण्यासाठी पुन्हा बीचवर जाणार आहे. बघू आज काय वेगळं, कालपेक्षा वेगळं नवीन दिसेल बीचवर, ते दाखवण्याचा प्रयत्न करेल. येते आणि इकडे रस्ते एक नंबर आहेत, पूर्ण वळणं वळणाचे रस्ते आहेत. जर कोण गाडी घेऊन येत असाल कोकणात तर स्वतःची गाडी एन्जॉय करून जाल. तर मित्रांनो, हा आहे अंजनेल फाटा. तर इथं पोहोचले तर एकही गाडीवाला बाईकवाला थांबायला तयार नाही आहे. आम्ही दोघं चालत आलो आहे. खूप ऊन आहे, ताण पण लागले, एक स्टॉलसुद्धा नाही आहे, ताण ताण लागली आहे. तर बघू आता जी रिक्षा भेटन.
आली.
टमटम आली आहे, बघूया, हात करूया, हात करा म्हणून, हात कर बघ थांबवत आहेत का.
कॅमेरा बंद.
त्यांना बोलू गुहागरला जायचं आहे, गुहागर.
कुठे जायचं आपल्याला? गुहागरला ना
एक पण गाडी थांबत नाही बघा मित्रांनो, एकही गाडी थांबत नाही आहे. दहा मिनटं झालेत पण आम्हाला ताण लागली आहे. आम्हाला वेळेला काय प्रॉब्लेम नाही, दिवस आमचाच आहे, पण आम्हाला लागली तहान. तर खूप ताण लागली मित्रांनो, उन्हाळा आहे. तर बघूया गाडी कोणती भेटते आणि भेटूया गुहागरला. फटाके घ्यायचे आपल्याला, धमाल करायची रात्री. चला तर बघूया, भेटूया गुहागरमध्ये.
तर मित्रांनो फायनली आम्हाला रिक्षा भेटली आहे. तर मित्रांनो ते गाणं आहे कोकणातली माणसं साधी भोळी, तर तसंच आमच्यासोबत झाले मित्रांनो. खूप चांगले काका आम्हाला भेटले, रिक्षावाले काका, आणि आम्हाला खूप ताण लागली होती, पाणीसुद्धा दिलं काकांनी. तर मित्रांनो भेटूया बीचवर.
तर मित्रांनो पुन्हा आज बीचवर आलोय आणि आपले फटाके घेऊन झालेले आहेत. दोन हजारची शॉपिंग केली आहे मस्त. आणि तुम्हाला रात्री आज व्हिडिओ बघायला भेटेलच फटाक्याचे. आणि बीचवर आलोय. काल बीचवर आम्ही पाण्यामध्ये नव्हतो गेलो, तर आज पाण्यात जाऊया, समुद्राच्या पाण्यात. आणि आपण इथं चप्पल काढूया आणि जाऊया आतमध्ये पाण्यामध्ये, मजा करूया मित्रांनो.
यार, काय निवाळ पाणी व्हायचं.
मित्रांनो बघा, आम्ही दोघं चाललोय चप्पल काढून पाण्यामध्ये. खूप स्वच्छ पाणी मित्रांनो. गुहागर बीच, तुम्ही सुद्धा या आणि एन्जॉय करा, मस्या मस्ती सगळं करा मित्रांनो.
व्हिडिओ काढ पुढे.
Guhagar beach, oh so sweet, nice पाणी. वाव, वो लो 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 लो. मस्त वाटते मित्रांनो, मस्त मस्त मस्त.
तुला बघून बघून गेलो या संगून, उन्हात चांदण झालं या, वार शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलं या.